परवाच्या दिवशी म्हणजे दोन कालचा दिवस सोडला तर परवानी दोन दिवस पौर्णिमा असल्यामुळे अनेक गाडी मालकांनी गाडी नोंद केलेली नव्हती. मला वाटते परवा दिवशीचा आकडा दोनशे वीसचा काहीतरी होता आणि काल एका दिवसामध्ये जवळ सातशे ते आठशे गाडी मालकांनी गाडी नोंद केली. आपला हजारचा आकडा क्रॉस झालेला आहे गाडी नोंदीचा, पण फक्त अडचण एवढी झाली की काल अचानक सगळ्यांनी एकदम नोंदणी केल्यामुळं थोडा काही वेळेस आमच्या स्कॅनरचा प्रॉब्लेम आला, बरेच आमच्या मुलांचे फोन कंटिन्यू चालू असल्यामुळे फोन लागले नाहीत आमच्या मुलांचे. त्यामुळे कालची एकदम सातशे आठशे गाडी एका दिवसात नोंद झाल्यामुळं काही गाडी मालकांना थोडी अडचण निर्माण तयार झाली. म्हणून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे की आजचा दिवस पण पूर्ण नोंदणी चालू ठेवायची, कारण कालचे जवळजवळ पेंडिंग पावत्या लिहायच्या पावत्या आमच्याजवळ तीस चाळीस पावत्या शिल्लक, आता ते काम चालू आहे आणि आता नोंदणीसाठी पण परत फोन चालू झाले. फक्त आज आम्ही पुन्हा एकदा पूर्ण दिवस नोंदणीसाठी देतोय गाडी मालकांना, कारण कालची जी अडचण तयार झालेली होती त्या अडचणीमुळे आपण आजचा दिवस वाढवलेला आहे. आणि उद्या सकाळी अकरा वाजता लाईव्ह चिठ्ठ्या आपण ह्याच ठिकाणी काढणार आहोत आणि उद्या सगळे गट पडू चिठ्ठ्या काढून उद्या गट पाडणार आहोत.
बरं.